नमस्कार.
नमस्कार.
सेव्ह the mother ह्या मिशनच्या अंडर तुम्ही ग्रीन प्लॅनेट बायोप्रोडक्ट कंपनीची खताची वापरली, त्याबद्दल थोडंसं मार्गदर्शन शेतकऱ्यांना करा.
नमस्कार. माझं नाव निलेश रामचंद्र कोळपे, राहणार साखरवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
आता आज तारीख किती?
आज तारीख आहे 5/11/2020.
8/11/2020. बरं, ह्या ऊसासाठी आपण ग्रीन प्लॅनेट बायोप्रोडक्ट ह्या कंपनीची कोणती कोणती खतं वापरली?
या ऊसासाठी मी आपले प्रीमियम, नायट्रो किंग, ग्रो, ब्लूम, त्याचबरोबर पॉवर मिल्क हे प्रोडक्ट वापरले आहे.
भूमी पॉवर ST पण वापरलं.
त्याचबरोबर ST पण वापरलेलं आहे. ST पण बीज
STची बीज प्रक्रिया करूनच लागवड तुम्ही केली. तर हा ऊस किती तारखेची लागण आहे?
ही लागण आहे 15/7/2019ची.
15/7/2019, म्हणजे 15 ते 16 महिने झालेले आहे ह्या ऊसाला.
15 ते 16 महिने झालेले आहे.
तर ही कोणती व्हरायटी आहे?
ही व्हरायटी आहे 86 032.
032 आहे.
हां,
बस, जर आपण वापर केल्यामुळे आता ऊसामध्ये काय फरक दिसतो? किती कांद्यावर आपण कांदे पण मोजूया, थोडंसं जवळ या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36. साधारण 36 कांड्या, 36 कांड्यावर ऊस आहे आपला.
36.
आता जो आपण आता वापर जो केला ह्या खतांचा, त्यामुळे जमिनीवर काय परिणाम झाला? जमीन आपली कशी होती अगोदर?
जमीन ह्या अगोदर एकदम अशी चोपून होती आणि मनावर असं उत्पन्न मिळत नव्हतं, पण
चोपण होते, उत्पन्न भेटत नव्हतं. बरं, हे वापरायच्या अगोदर आपण केमिकलही वापरत होतो ह्या जमिनीत, त्यावेळेस हा एवढ्या कांद्याचा ऊस होत होता का?
केमिकल वापरायचो. साधारण 15 ते 17-18 कांड्यापर्यंत ऊस असायचा.
कांद्यावर होता. ते म्हणजे आता आपला ऊसाच्या कांद्या डबल झाल्या.
आता डबल झाला, उत्पन्न डबल झालं.
पेरा म्हणा, जाडी म्हणा कशी
पेऱ्यात बी एक तटाचं अंतर आहे.
आहे, जाडी पण चांगली आहे भरपूर.
हो, जाडी पण भरपूर आहे.
तुम्ही काय मार्गदर्शन करता शेतकऱ्यांना हे औषधाबद्दल किंवा हे जे तुम्ही वापर केल्याबद्दल? आणि हा प्लस पॉईंट, ह्या ऊसाला आपण जी चळी मारली त्यामध्ये आपण भूमी वापराचा वापर केला.
सर, भूमी पावरचा वापर केलेला आहे. भूमी पावरचा वापर केला
या ऊसाची बांधणी झाली का?
नाही, आपण ह्याला फक्त एकच चळ मारली.
एकच चळ मारली,
आणि बांधणीच्या अगोदर हा ऊस पडलेला होता वाढल्यामुळे
पडलेला होता वाढल्यामुळे, हाईट वाढल्यामुळे. कितव्या महिन्यात ऊस पडला आपला?
साधारण 10 ते 11 महिन्याचा ऊस पडलेला.
पडला होता. आपल्या ऊसाला बांधणी झाली नाही. ही विशेष गोष्ट आहे की ऊसाला न बांधणी होता पण ऊस या चांगल्या प्रकारे येऊ शकतो.
बांधणी झाली नाही.
मी थोडक्यात काय शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो?
शेतकऱ्यांना मी सांगेल की तुम्ही रासायनिक खतांबरोबर सेंद्रिय खतांचा पण वापर करा. त्यामध्ये ग्रीन प्लॅनेट अतिशय चांगली कंपनी आहे.
अतिशय चांगलं.
शेतकऱ्यासाठी अतिशय चांगली कंपनी आहे आणि शेतकऱ्यांना उत्पन्न वाढत असेल तर शेतकऱ्यांनी ह्या बाटल्यांचा जो अवश्य वापर करावा, अवश्य वापर करावा.
अवश्य वापर करावा. म्हणजे आपण हे केलं, ह्या किती वेळा खालनं ड्रीपमधनं सोडला आणि काय कसं कसं वापर केला तुम्ही?
आपण प्रत्येकी 4 डोस सोडलेत.
4 डोस सोडले.
नायट्रो, ग्रो, प्रीमियम, ST पॉवर मिल्क ब्लूमचे प्रत्येकी 4-4 डोस सोडलेले आहेत आणि प्रत्येकी 4-4 फवारण्या केलेल्या आहेत.
चार चार फवारण्या ऊसाला झाल्या, 4 डोस खालनं झाल्या.
हां, भूमी पॉवर ह्याला 24 किलो टाकले आहे, एका सरीला टाकले, बांधणी झालेली नाही उसाची.
भूमी पावर किती टाकलं या ऊसाला सरीला? 24 किलो सरीला टाकलं, एकदाच टाकलं. आपली बांधणी पण या ऊसाची झालेली नाहीये. आपण थोडक्यात ही जमीन असताना कशी चोपण आणि ही होती मला
चोपण आणि थोडासा वाळसूर आहे, म्हणजे थोडीशी वाळू मिक्स आहे, वाळू मिक्स आहे.
वाळू मिक्स आहे. आता आपण थोडी जमीन बघूया काय बदल झालाय जमिनीमध्ये.
जमीन अशी अतिशय मऊ झालेली.
मऊ झालेली.
हां,
त्याची माती जर आपण हातात घेऊन बघले, चहापत्तीगत माती, मुळ्यांची संख्या बघा अजूनही किती आहे याच्यात, चहापत्तीसारखी माती झालेली आहे.
चहापत्ती कधी झालेली आहे, चहापत्ती. हां,
म्हणजे जो आपण म्हणतोय गांडूळ तयार होतं आपल्या प्रीमियमने, गांडुळाचं प्रमाण कसं वाटलं तुम्हाला?
गांडूळ गांडूळ तयार झालं. पहिल्यांदा गांडूळ म्हणजे बघायला पण नव्हता गांडूळ.
बघायला पण नव्हतं ना.
आता असं झालंय की तुम्ही कुठे पण जा, तुम्हाला गांडूळ दिसतो.
दिसतंय. म्हणजे गांडुळांची संख्या भरपूर वाढली. जो आपण म्हणतो शेतकऱ्याचा मित्र आहे गांडूळ, त्याचे वाढ संख्या भरपूर वाढलेली आहे.
गांडूळ भरपूर वाढ. गांडूळ आहे, संख्या भरपूर वाढली, भरपूर वाढलेली आहे.
पण आपल्याकडे इथंच एक दुसरे प्रगतशील शेतकरी आलेले आहेत, विजय संपतराव कनसे, त्यांनाही विचारूया आपण कसं वाटतंय त्यांना प्लॉट हा.
रामकृष्ण. मी ह्या प्लॉटवर 2 ते 3 वेळा आलो.
हा
ह्या प्लॉटवर आल्यानंतर पहिल्यांदा आलो तर त्यावेळेला बघितला ऊस आणि आता आल्यानंतर बघितला ऊस.
हा
ह्यामध्ये चोपन जमीन असून सुद्धा जमिनीमध्ये 86 ऊस हा चोपन जमिनीमध्ये अजिबात चांगला येत नाही,
हा अजिबात येत नाही,
अजिबात चांगला आहे,
अजिबात चांगला येत नाही.
चांगला येत नाही.
चांगला आहे.
86032 ही व्हरायटी चोपन जमिनीमध्ये अजिबात येत नाही.
हा
परंतु हे जैविक खतं जे ग्रीन प्लॅनेटचे आहेत, ह्या जैविक खताचा ह्या आमच्या शेतकरी मित्राने चांगल्या प्रकारे वापर केला आणि चांगल्या प्रकारे त्यामुळे इतकं उत्कृष्ट पीक आलंय, न भूतो न भविष्य हा असं हे पीक आलेलं आहे.
आहे. हा मग होतो ना बरोबर.
कारण 86032 जात ही चोपन जमिनीमध्ये कमीत कमी मी आतापर्यंत शेती करतो 92 सालापासून, पण मला इतकं असं उत्पन्न कुठल्याही चोपन जमिनीमध्ये जाणवलेलं नाही आणि आलेलंच नाही.
हा नाही नाही
तर हे पीक इतकं उत्तम आलेलं आहे, त्यामुळे हे जैविक प्रॉडक्ट जे आहे ग्रीन प्लॅनेटचे, हे सर्व शेतकऱ्यांनी कमी प्रमाणात वापरून चांगलं उत्पन्न काढणे, कमी प्रमाणात पैसे खर्च, उत्पन्नाचा खर्च कमी करून उत्पन्न भरपूर निघणे हा 100% खात्रीचा पर्याय आहे.
हा कमी प्रमाणात वापर खात्रीचा पर्याय आहे आपल्याला.
आणि ह्या
आता तुम्ही 86 032चा एवढा पेरा कधी पडलेला पाहिला का? पेऱ्यामधलं अंतर, पेऱ्याची संख्या जी आता आहे, लांबी जी आहे ती एवढ्या प्रमाणात कधीच पडत नाही 86 032.
अजिबात नाही. हे जे पेरेची संख्या आणि पेरेची लांबी, हो नाही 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 अजिबात,
आता आपला वैयक्तिक आपल्या सगळ्यांचे ऊस असतात पण एवढं कधी पडत नाही.
हो हो नाही नाही.
आणि हा
86 झिरोला सगळ्या लोकांचं मत आहे की 86 0 हा उत्पन्न निघत नाही, 86 0 मध्ये कांद्याचा पेरा भरपूर येत नाही, जाडी भरपूर येत नाही.
गाडी भरपूर येत नाही,
तर हा ऊस बघितल्यानंतर असं वाटतं की 86032 हा एकदम ह्या जैविक खतामुळं एक नंबर आलेला आहे ऊस, एकदम क्वालिटीचा ऊस आलेला आहे.
एकदम क्वालिटीचा ऊस आलेला आहे. बरं, आता जे तोडतात ऊस त्यांचं काय म्हणणं येतं, किती लांब किती तुकडे होतात एका ऊसाचे आता?
साधारण 3 ते 4 तुकडे होतात बघ, 4 तुकडे होतात.
3 ते 4 तुकडे होतात, ओढून ऊस काढावा लागतो.
हां, प्रत्येक ऊस उडून त्यांना करायला लागतो.
आपला मे मध्ये ऊस पडला हे विशेष आहे.
मे मध्ये
तरीही ऊसाला आता रिकव्हरी कशी बसते आता?
रिकव्हरी 11 आहे रिकव्हरी.
11 आहे. म्हणजे ऊस पडल्यानंतर रिकव्हरी भरत नाही का, तर ऊस संपतो सगळा,
बरोबर. हो हो.
वजन संपतं.
वजन संपून जातं. आता वजनाचं आपल्याला समजेल, आज तोड चालूच आहे ना आसपास?
हा, तोड चालूच आहे.
चालूच आहे.
आणि बघा तिकडे मुळे मुळे पडलेले सगळे.
मुळी मुळी पडलेली एका पेऱ्यामध्ये, तेही बघू शकता.
आणि ऊसाला वेट आहे,
वेट आहे तो
उसाला भेट आहे.
वेट आहे, वेट भरपूर आहे ऊसाला.
आता हातात घेतलं, वेट भरपूर आहे ऊसाला.
हा.
चालेल, धन्यवाद तुम्ही त्या मिशनमध्ये सहभागी झाल्याबद्दल.